और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर स्टेशन परिसरात रिक्षा चालकाला टोळक्याने बेदम मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या टोळक्याने डोळ्यात मिरचीचा स्प्रे मारून रिक्षा चालकाला मारहाण केली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 मधील मराठा विभागात राहणारे गणेश सकपाळ हे रिक्षाचालक सोमवारच्या पहाटे रेल्वे स्थानकाजवळ रिक्षा रांगेत बसले होते. यावेळी त्यांना मिरचीचा ठसका लागल्याने त्यांनी जवळच उभ्या असलेल्या इडली विक्रेत्याला आवाज देत विचारणा केली. दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असलेला हृदय करमचंदानी नावाचा तरुण पुढे येत मिरची स्प्रे मीच मारला असे सांगून अचानक वाद घालू लागला. त्यानंतर हृदयाने गणेश सकपाळ यांच्या डोळ्यांवर मिरची स्प्रे मारत हातातील स्टीलच्या कड्याने त्यांच्या तोंडावर आणि डोक्यावर मारहाण केली. गणेश यांना वाचवण्यासाठी काही रिक्षाचालक पुढे आले असता त्यांच्यावरही मिरची स्प्रे फवारून आरोपी हृदयने घटनास्थळावरून पलायन केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले गणेश सकपाळ यांना उपचारासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
तर माझं नाव गणेश हरिश्चंद्र सकपाळ, वय वर्ष 45, मी रिक्षा चालक आहे. उल्हासनगर 4 नंबर आपल्या स्टेशन परिसरामध्ये मी रिक्षा चालवतो. काल पण मी 4:15 वाजता रिक्षा लावलेली असताना स्टेशन परिसरामध्ये मिरची स्प्रेचा कोणीतरी मिरची स्प्रे खोलला तर ठसका लागायला लागला. तर तिकडे इटलीवाला धंदा करतो, तर त्या इटलीवाल्याच्या चटणी बिटीचा वास येतो का, तर मी त्या इटलीवाल्याला विचारलं, बाबा अजित एवढा इतना ठसका क्यों लग रहा है, क्या है सर? तर तो बबू खूपचंदानी नावाचा मुलगा तिकडे आला आणि तो बोला मैंने स्प्रे मारलेला है, मिर्ची स्प्रे मारलेला है. त्याला बोललो भाई काय को तकलीफ दे रहा है, किसके लिए स्प्रे भी मार के कितना तकलीफ दे रहा है. तर त्यांनी शिवीगाळ केली. शिवीगाळ केली तर मी त्याला बोललो शिवीगाळ कशाला करतोय? तर त्याने तो मिरची स्प्रे काढला आणि माझ्या डोळ्यात मारला. त्यावेळेस डोळ्यात मारला आणि हातामधला काढला त्याने हातामध्ये घेऊन पहिले इकडे मारला, नाही मग डोक्यावरती मारला. माझा मित्र आहे सुनील तावडे, हा पण रिक्षावरती होता. ह्याने मग सोडवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्या डोळ्यात सुद्धा मग त्याने स्प्रे मारला.
कारण काय मारामारी करायची?
काहीच नाही, ना ओळख ना पाळख, काहीच नाही. कारण तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. आता मग यांना गुन्हेगारी करायची तर हे काही ना काही कारनामे करतच राहणार ना. हे समाजकंटक आहे सर, अशा लोकांना आपल्या समाजामध्ये गरजच नाही.
याची कंप्लेंट तुम्ही केली का पोलीस?
हो, पोलीस चौकीला कंप्लेंट केली. क्षीरसागर साहेब आले, त्यांनी स्टेटमेंट वगैरे घेऊन गेले.
आता तुमची पुढची मांग काय राहणार?
ते सर्वसामान्याची मांग काय असणार, तेच एक अरेस्ट झाले पाहिजे आणि योग्य ती शिक्षा झाली पाहिजे आणि असा वचक बसला पाहिजे की जेणेकरून यांनी लाईफमध्ये करण्याचा पुढे प्रयत्न नाही केला पाहिजे. एकाला शिक्षा अशी भेटली पाहिजे की ह्याला बघून 10 जण सुधारले पाहिजे. आणि स्टेशन परिसरामध्ये जे चालतंय ना, रात्री टायमाला नशा करून येणं, पोलीस आले त्यावेळेस येत नाही, पोलीस निघून गेल्याच्या नंतर हे लोक येतात. तर तिकडे एक पोलीस चौकी जर बांधून दिली तर रिक्षा चालकाचं जे येणारे प्रवासी जे लूटमार होतात त्याही खूप थांबतील सर. तर तुमच्या माध्यमाने जरा प्रसार माध्यमांनी पण थोडा आम्हाला साथ द्या आणि आमचा आवाज जरा वरपर्यंत घेऊन गेले सर, तुमच्या कृपेने जरा रिक्षा चालकांचं बी भलं होईल.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.